आणि नीट आहे का, कृष्णाचा जन्म बुधवारी आहे, पण तिथी एक आहे, तिथी एक आहे, वारात फरक आहे. त्यांचा जन्म सांगतो तुम्हाला. माऊलीचा जन्म, निवृत्तीदादाचा जन्म सोमवारी आहे, माऊलीचा जन्म गुरुवारी आहे, काकाचा जन्म रविवारी आहे आणि आदिशक्ती मुक्ताबाईचा जन्म शुक्रवारी आहे. आता यांची तिथी पहा. माऊलीचा जन्म श्रावण वद्य 8 म्हणजे गोकुळाष्टमी, काकाचा जन्म कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेला जन्म आहे काकाचा, आणि माघ शुद्ध 2ला निवृत्तीदादाचा जन्म आहे, आणि अश्विन शुद्ध 1 म्हणजे घटच्या दिवशी बसतात तो जन्म मुक्ताईचा दिवस आहे. मुक्त आहे. आता यांच्या समाध्या पहा. माऊलीची समाधी कार्तिक वद्य 13, सोपान काकाची समाधी मार्गशीर्ष वद्य 13 आणि मुक्ताबाईची समाधी जे अशा वैशाख शुद्ध वद्य 10 आणि दादाची समाधी ज्येष्ठ वद्य 12. आता यांच्या अशा समाधी आहेत. 4 महिन्यात 5 समाधी आहेत. माऊलीची समाधी, काकाची समाधी, दादाची समाधी, चांगदेवाची समाधी आणि मग मुक्ताबाईची समाधी, अशा 5 समाधी आहेत त्याच्यात. आता इतर सगळे संत पहा तुम्ही, अख्खे विश्वातले सगळे. आता आज पहा, आज सेना महाराजांची पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशी प्रदोष आहे, द्वादशी आहे, अधिक सेना महाराजांची पुण्यतिथी आहे. आज तुम्ही सगळ्या संतांचा अभ्यास करा, बारीक आहे काय एका मिनिटात सगळ्यांसाठी सांगतो, 2 मिनिटात सांगतो आणि पुढे जातो. या विश्वात, विश्वात जगात नाही, जेवढे संत झाले, जेवढे सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबारायात, सगळ्यात कोवळं बाळ, सगळ्या वय फक्त 16 वर्ष आहे आणि 16 वर्षाचं बाळ विश्वाची आई आहे. हा विश्वातला चमत्कार आहे. हा कालही झाला नाही, आजही झाला नाही, पुढे कधी होणार नाही, कधीच होणार नाही, कधीच. 16 वर्षाचं बाळ आणि विश्वाची आई घडणार नाही. तुम्ही अभ्यास करा, जेवढे संत झाले सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबारायात. 16 वर्षाचं बाळ म्हणजे बाळच आहे ना. आणि महिला मंडळ ध्यानात ठेवा, बाळाला बाळ जरी झालं ना तरी त्या आईला बाळ असतं. आईला बाळ मोठं नसतं, आईला बाळ चोर नसतं, आईला बाळ भामटं नसतं. आईच्या डोक्यात एकच असतं, ते फक्त माझं बाळ असतं. दूध सांडवलं ना बाळच आहे, भाजी सांडवली ना बाळच. अपमानाचं बोललं तरी ते बाळ आहे. आणि विश्वात कोवळं बाळ ज्ञानोबा आहेत. कोवळं बाळ, 16 वर्षाचं बाळ आहे, पण विश्वाची, हा विश्वातला चमत्कार आहे. विश्वात अजून दुसरा चमत्कार आहे, 4-5 चमत्कार सांगतो. तुम्ही मी आजारी पडलो, दवाखान्यात नेणारी माणसं आहेत, मदत करणारी माणसं आहेत, प्रसंगाला पैसे देणारी माणसं आहेत. या विश्वात ज्ञानोबा आहे असे संत झालेत महाराज, ज्यांना कुणाचाच आधार नव्हता त्यांना ज्ञानदेव म्हणतात.
काय संत आहे महाराज, आधार नाही. कधी वाटलं बा वडिलांना बातमी सांगावी आनंदाची तर वडीलच नाही. आणि कधी वाटलं आईच्या कुशीत घुसून डसडसा रडावं, लोक त्रास देतात म्हणून रडावं, तर ती रडायला कुसच नाहीये. आणि कधीतरी वाटलं आईच्या मांडीवर बसावं आणि आईनं डोक्यात हात घालावा. किती मोठ्या बाळाला आईने डोक्यात हात घातलेला आनंदच वाटतो, पण ह्या बाळाला बसायला मांडीच नाहीये. अख्ख्या जगात तू जेवला का असं कुणी विचारलं नाही, पाठीवरून हात कुणी फिरवलं नाही, प्रेमानं कुणी बोललं नाही आणि जवळ कुणी घेतलं नाही. वाक्य ऐकायचं का? ज्यांना बसायलाच मांडी नव्हती त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे. हा दुसरा चमत्कार. काय चमत्कार आहे जगात महाराज. मांडीच नव्हती, पण आज तुम्ही आणि मी सगळे बाहेर उभे राहिलेले, खाली बसलेले माऊलीचं लेकरू आहे. आणि आपल्याला सगळ्यांना कुणी मांडीवर घेतलंय? माऊली. आता माऊलीचं वय 16 वर्ष, आपलं वय 50-60 वर्ष. आपण कोणाच्या मांडीवर आहे? माऊलीच्या. मग आईच्या मांडीवर मुलगा शोभतं की नाही मला एवढं सांगा. शब्द. आणि आई नुसती मांडीवर नसते घेत, मांडीवर घेऊन आशीर्वादाची थाप टाकीत असते. म्हणून तुम्ही आणि मी सगळे माऊलीच्या आशीर्वादावर आत्तापर्यंत जिवंत आहेत. तुमचं काय मत आहे? कारण लेकराला आईचा आशीर्वाद कधी फेल जात नाही. तो आशीर्वाद कोणाचा आहे? आईचा आहे. विश्वातला तिसरा चमत्कार आहे. तुमचं डोकं बंद होईल. विश्वातला तिसरा चमत्कार आहे. ए ए बरे ए, विश्वातला पहिला चमत्कार, कोवळं बाळ ज्ञानोबाराया. मांडीच नाही पण अख्खं जग मांडीवर आहे. मी आजारी आहे का? मग बोलत जा. मांडीच नाही पण अख्खं जग मांडीवर आहे ज्ञानोबाराया. आणि तिसरा चमत्कार आहे, भजने ध्यानात ठेवा, येणे करी चोपदार युद्धार. सक्का भाऊच गुरु केला असं जगात कधी घडलं नाही. कधी घडल जगात भाऊ गुरु? कलियुगात सक्का भाऊ गुरु. भावाची लग्न मोडणारी इथं दोघ जण आहेत, भावाच्या पोरीचं लग्न मोडणारी लोक आहेत, भावाचा बांध करणारी लोक आहेत, भावाचं वाटुळं व्हावं म्हणून देवाकडे प्रार्थना करणारी लोक आहेत. इथं भाऊच गुरु केला असं जगात कधी घडलंय? घडे बरं जाऊ दे ते मोर दे, हे घडलं ते घडलं, इथून पुढं घडलं असं वाटतं तुम्हाला? भाऊ गुरु, सक्का भाऊ गुरु घडेल? नाही नाही नाही, कधीच घडणार नाही. आता उलट ऐका थोडं. ज्ञानेश्वरी जर अख्खी उचकली अख्खी, तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरायांच्या आईचं नावच नाही.
तुमचं डोकं बंद होईल 10 मिनिटात. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांच्या आईचं नावच नाही, वडिलांचंही नाव नाही. आता पुढचं ऐकलं फारच डोकं बंद होईल. देवाचंच नाव नाही ज्ञानेश्वरीत. अख्ख्या ज्ञानेश्वरीत मला विठ्ठल शब्द दाखवा, अख्ख्या ज्ञानेश्वरीत मला पांडुरंग शब्द दाखवा आणि अख्ख्या ज्ञानेश्वरीत मला भगवान शब्द दाखवा. हे शब्दच नाहीत. तुमचं तर डोकंच बंद आहे. तुम्ही अभ्यास करा. ज्ञानेश्वरीमध्ये देवा तुझी गणेशू आहे, प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती आहे, पण आईचं नाव नाही, वडिलांचं नाव नाही. पुढं ऐकायचं का? विश्वातल्या सगळ्या वव्या श्री गुरु निवृत्तीदानासाठी आहे. हा विश्वातला चमत्कार, सगळ्या वव्या. म्हणून टाळकरी सांगा, पसायदानाची शेवटची ओळ काय आहे? बसलेली माणसं बघ, तेत म्हणे श्री विश्वेश्वराव आ होईल दान.
असं राव पसाव
बोलत जा, आ होईल दान. आता थोडा वादाचा मुद्दा आहे. आ तेत म्हणे श्री विश्वेश्वराव आ होईल दान असा, हे वाक्य ज्ञानोबारायांचं नाही.
पसाव
बोला, तुमचं काय मत आहे? तुम्हाला मला काय म्हणायचं ते म्हणा. कीर्तन ऐकणं म्हणजे डोकं बंद व्हायचं काम आहे. तुम्ही लावा डोकं, सांगा हे वाक्य ज्ञानोबारायांचं नाही आहे. हे वाक्य कोणाचं आहे माहिती? श्री गुरु निवृत्ती दादाचं आहे. आणि निवृत्ती दादाचं म्हणणं काय माहिती का? आ होईल ज्ञाना, ज्ञाना तू म्हणतो ना तेच होईल, याच्यात बदल होणार नाही.
दानप
काय भाषा आहे. खळकन गालात असली, टपकन गालावर खड्डा पडला, टपकन डोळ्यातून 2-3 थेंब आले आणि गपक्यात ज्ञानोबाराय म्हणले, येणेवरी ज्ञानदेव सुखी झाला.
ज्ञानदेव सुखिया झाला
बस दादा, आता मी सुखी झालो. काय भाषा आहे महाराज, आता मी सुखी झालो. ज्ञाना का रे? माझ्या सगळ्या इच्छा. काय भाषा आहे महाराज. तेच म्हणे श्री विश्वेश्वर.
सराव
आता दादा तुम्ही माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केलं, पण ज्ञाना तुझ्या इच्छा काय होत्या? माझ्या इच्छा जे खळांची दुरितांचे आणि दुरितांचे तिमिर जावो, जे खळांची व्यंकटी सांडो, असं जर घडलं तर तेच म्हणे श्री विश्वेश्वराव आ होईल.
व्यंकट तिमिर सराव दान
आणि ज्ञाना तू म्हणतो तेच होईल, आणि येणेवरी ज्ञानदेव. काय भाषा आहे महाराज. आता ज्ञानोबाराय सुखी झाले. मग टाळकरी उत्तर द्या, पसायदाना तोषोनी शब्द किती वेळा आला? सगळे गण लावणारे पसाय, हा पसाय तोषवणी शब्द. आपण अभ्यास करीत नाही महाराज. आपला जो परमार्थ चाललाय ना, हा फक्त लोकांनी मानाव म्हणून परमार्थ आहे, आपल्या स्वतःसाठी काहीच नाही.
एक वाक्य सांगतो, परमार्थ लोकांसाठी नकोच. आपल्या आता मी तुमच्या पुढे उभा आहे, आतूनही आनंदी आहे आणि बाहेरूनही आनंदी आहे. आतून जर आनंदी नसतो तर माऊलीचा शब्द तोंडातून निघलाच नसता, आणि बाहेरून आनंदी नसतो तर तुम्हाला फ्रेश दिसलोच नसतो. तुम्ही आतून आनंद का हे मारू द्या, हे का बाळ जाऊ द्या, याचं काय घेणं नाही, हे काय, हे काही झालं तर याच्यात काय आहे मला.